छत्रपती
लाडक्या बहिणींचा एकच भाऊ.
एकनाथ भाऊ, एकनाथ भाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. माहूरच्या आई रेणुका मातेला वंदन. आपल्या बाजूचा कुठलं रे? परमेश्वर देवस्थानाला देखील विनम्र कोटी कोटी वंदन. आणि हे काय रे बाबा, शिटे काय वाजते? काय करू, असं लांब करू? बाबुराव कदम यांच्या प्रचाराला जमलेला प्रचंड जनसमुदाय, माझे सर्व बांधव भगिनी आणि सर्व मातांनो, मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि अनेक लोकांचा प्रवेश, सुभा सुभाष वानखेडे आणि आपले इतर पदाधिकारी यांचा प्रवेश झाला, त्यांचाही मनापासून मी स्वागत करतो. खरं म्हणजे आज इकडे हेमंत पण आहे आणि बाबुराव आहे. बाबुराव एकदम कट्टर आपला शिवसैनिक आहे, बाळासाहेबांच्या विचाराचा भक्त आहे, गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे, संघर्षातून तो कार्यकर्ता बनलेला आहे आणि अशाच गरिबाच्या कष्टकऱ्याच्या मुलाला विधानसभेची उमेदवारी आपण दिलेली आहे. बाळासाहेब पण सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना पुढं आणण्याचं काम करत होते. मी पण त्याच्यातलाच एक आहे. शेतकऱ्याचा मुलगा सर्वसामान्यांचा एक परिवारातला या राज्याचा मुख्यमंत्री झाला, हे केवळ बाळासाहेब करू शकत होते. त्यांच्यानंतर मग जे काय वारसा सांगतायत त्यांना धनदांडगे पाहिजे, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येणारे लोक पाहिजे. आणि म्हणून कार्यकर्ता मोठा झाला की पक्ष मोठा होतो, तळमळीने तो काम करतो. जरा शांत राहा, उभे शांत राहा. आता इथे एवढी गर्दी आहे, खाली बसता का तुम्ही? खाली बसता, खाली बसता काय?
खाली बसा सगळेजण, पार तिथपर्यंत आहे. सगळीकडे माणसं माणसं, महासागर आहे माणसांचा. माझ्या लाडक्या बहिणी पण जोरात तिकडे आलेल्या आहेत. लाडक्या बहीण योजनेच्या खात्यात पैसे आले काय? हात वर करा जरा. जोरात आहे जोरात. तुमचा लाडका भाऊ पण तुम्हाला भेटायला आलाय, संवाद साधायला आलाय, तुमचं दर्शन घ्यायला आलेला आहे. आणि म्हणून आज माझे लाडके भाऊ पण आहेत, लाडके शेतकरी पण आहेत, लाडके माझे ज्येष्ठ मंडळी पण आहे. मी सगळ्यांना नमस्कार करतो, सगळ्यांना वंदन करतो. खरं म्हणजे सरपंच, झेडपी सदस्य आणि जिल्हा प्रमुख असा भाऊ आपल्या बाबुराव कदमाचा प्रवेश झालेला आहे. बाबुराव कदमाचं गाणं कुठलं हेमंत?
आला बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव.
आला बाबूराव. अरे बाबा, आता तो सरळ विधानसभेतच गेला पाहिजे. आता त्याला थांबू नका. लोकसभेत थांबला, पण आता विधानसभेत गेला की तुमच्या या विधानसभेच्या मतदारसंघातली खडान खडा सगळ्या विकासाची कामं तो मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. आता बघितलं, बाबुराव खालच्या सभागृहात जाईल आणि हेमंत वरच्या सभागृहात आहे. दोन आमदार तुम्हाला तिकडं या मतदारसंघाचा विकास करायला दिले. आणि म्हणून लोकसभेसारखं आता नाहीये. लोकसभेत काँग्रेस आघाडीने फेक नॅरेटिव्ह पसरवलं, संविधान बदलणार म्हणाले, आरक्षण जाणार म्हणाले, माझ्या मुसलमान बांधवांना घाबरवलं, माझ्या ख्रिश्चन बांधवांना घाबरवलं, सगळ्यांना घाबरवलं काँग्रेस आणि आघाडीने. पण आता तसं होणार का? आता त्याची पुनरावृत्ती नको. म्हणून तुम्ही सगळ्यांनी मिळून एकच लक्षात ठेवा, लाडक्या बहिणीने योजना सुरू केली तुमच्या लाडक्या भावाने. आता तेव्हा पण काँग्रेस महाविकास आघाडीने तुम्हाला विरोध केला, तुम्हाला विरोध केला की लाडकी बहीण योजना बंद पाडण्यासाठी कोर्टात गेले, पण कोर्टाने त्यांना एक लापा दिला लावून, चला पळा इकडून. नंतर नागपूरला गेले, नागपूरच्या कोर्टात हेच महाविकास आघाडी गेले. आम्ही तुम्हाला सांगितलं होतं दीड हजारावर माझ्या बहिणींना ठेवणार नाही.
या बहिणींना जशी तुम्ही आशीर्वाद द्याल, सरकारची ताकद वाढवाल, तसे तुमचे पैसे पण वाढत जाणार. आणि आम्ही आमच्या दहा कलमी कार्यक्रमामध्ये आता दीड हजारच्या ऐवजी दोन हजार एकशे रुपये, एकवीसशे रुपये आता आपण लाडक्या बहिणींच्या योजनेचे आता चालू करणार. तुमची योजना बंद पडावी म्हणून काय काय केलं, बदनाम केलं. पण तुम्हाला मी सांगतो, जसं वीस तारखेचा मतदान होईल त्यानंतर डिसेंबरचे पैसे पण तुमच्या खात्यात जमा होतील. कारण आम्ही नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागेल म्हणून ऑक्टोबरमध्ये नोव्हेंबरचे पैसे देऊन टाकले. कारण आम्हाला माहीत होतं हे विरोधी पक्षाचे बोके मांजर आडवं घालतील आणि तुमची योजना म्हणतील इलेक्शन कमिशन, निवडणूक आयोगाने बंद पाडली. पण आम्ही त्यांना संधी दिली नाही. आम्ही ऍडव्हान्स मध्ये तुमचे दोन महिन्याचे खाते पक्ष पैसे दिले. हे देणारं सरकार आहे. हा तुमचा भाऊ देणारा आहे. जेव्हा खात्यात पैसे पडले तेव्हा विरोधी पक्ष लोक म्हणाले लवकर लवकर काढा, लवकर लवकर काढा, नाही तर सरकार काढून घेईल. अरे एकदा दिलेले पैसे काय सरकार काढतं काय? त्यांना अनुभव आहे काढायचा. त्यांनी मध्य प्रदेशमध्ये बंद केलं, कर्नाटकमध्ये बंद केलं, त्यांनी हिमाचलमध्ये बंद केलं, त्यांनी राजस्थानमध्ये बंद केलं. मध्य प्रदेशमध्ये तर आपलं लाडक्या बहिणींचं सरकार आलं, तिथं त्यांनी डबल पैसे देतो म्हणून वचननाम्यात आश्वासन दिलं, परंतु बहिणींनी तिथल्या विश्वास ठेवला नाही, कारण ते देणारे नाही, घेणारे आहेत. आणि तुमच्या खात्यात हप्ते भरणारं सरकार महायुतीचं आहे, हप्ते घेणारं महाविकास आघाडीचं होतं. हप्ते घेऊन जेलमध्ये गेले, पण आम्ही हप्ते तुमच्या बहिणींच्या आपल्या खात्यात भरले, पाच हप्ते. लाडक्या भावांना पण आम्ही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू केली. सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये बारावी डिप्लोमा डिग्रीवाल्याला. आता आम्ही जो दहा कलमी जो दहा सूत्री आपला कार्यक्रम जाहीर केला आहे, हे तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है.
याच्यामध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे, शेतकऱ्यांना कर्ज माफी देणार. आणि शेतकरी सन्मान योजना बारा हजाराची होती, सहा हजार मोदी साहेबांचे, सहा हजार आपले, त्याचे पण पंधरा हजार करणार. प्रत्येकाला भुकेलेला अन्न, आपल्या राज्यात कोणी उपाशी झोपता कामा नये म्हणून भुकेलेला अन्न, वस्त्र, निवारा, रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय आपण घेतला. वृद्ध माणसं जी आहेत, ज्येष्ठ पेन्शन धारक, त्यांना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपयाची पेन्शन देण्याचा निर्णय आपण घेतला. जीवनावश्यक वस्तूंचे भाव पाच वर्ष स्थिर ठेवण्याचा निर्णय आपण घेतला. आणि त्याचबरोबर युवकांना, युवतींना पंचवीस लाख रोजगार निर्मिती करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आता शहरी भागाचा विकास होतो, ग्रामीण भागाचा झाला पाहिजे, म्हणून पंचेचाळीस गावात पानंद रस्ते बनवणार, शेतकऱ्यांना फायदा होणार, गोर गरिबांना फायदा होणार आणि ग्रामीण भागाचा विकास होणार. अंगणवाडी आणि आशा सेविकांना महिन्याला पंधरा हजार रुपये देणार. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना आपण साडेसात एच पीच्या पंपाचे वीज बिल माफ करून टाकले अगोदर. शून्य शून्य बिल इकडे यायला लागलं की नाही अजून? येईल येईल येईल, झिरो झिरो बिल येईल. आणि जे लाईट मीटर, पंखे हे ते सगळं वापरतात त्याच्यामध्ये तीस टक्के वीज बिलात सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि असे सर्व निर्णय आपण घेतले. आता मला सांगा, विरोधी पक्ष म्हणत होते एवढे पैसे आणणार कुठून? आता मी त्यांना विचारतो, तुम्ही तीन हजार रुपये देणार म्हणून घोषणा केली, म्हणजे तुम्ही आमची योजना ढापली, तुम्ही आमची योजना चोरी केली. राज्यातली पहिली घटना आहे की महायुतीचा वचननामा जाहीर झाल्यानंतर त्याच योजना ढापून चोरी करून त्यांच्या वचननाम्यात टाकण्याचा पहिला इतिहासातला पहिला प्रकार आहे. म्हणजे खरं म्हणजे तुम्ही पैसे कुठून आणणार, पैसे कुठून आणणार म्हणत होते, आता तुम्ही कुठून आणणार? म्हणजे तुम्हाला लोकांना फसवायचं आहे, फक्त निवडून येण्यासाठी खोटी आश्वासनं द्यायची आहेत. आम्ही जिथं सहा हजार, आठ हजार, दहा हजार देतोय तिथं चार हजार रुपये युवकांना देऊन त्यांची फसवणूक करण्यासाठी त्यांना खोटं स्वप्न दाखवतायत. आणि काही लोक म्हणतायत शेतकऱ्यांच्या कापसाचे, सोयाबीनचे पैसे इतर योजना बंद करून लाडक्या बहिणींना पैसे देतायत असा आरोप करतायत. पण मी सांगतो, शेतकऱ्यांचे सोयाबीनचे पैसे, कापसाचे पैसे, इतर योजनांचे पैसे बंद होणार नाहीत, उलट वाढणार. आणि सोयाबीन आणि कापसाचं जे जर भाव कमी झाले तर भावांतर योजना लागू करण्याचा निर्णय पण आपल्या सरकारने घेतला आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे, मी जास्ती काय बोलत नाही. बाबुराव कदम आणि मगाशी कुठे गेले ते कागद?
हे आपण पेनगंगेवर बॅरेजेस दिले सात
आणि बघा, चाळीस वर्षापासून पेनगंगा आणि आंध्र प्रदेशात वाहून जात होतं पाणी. सात बॅरेजेस आपण मंजूर केले, सात. एक लाख एकर जमीन सिंचनाखाली येईल. हेमंत पाटील यांनी याचा प्रयत्न केला.
आणि
त्याचबरोबर विदर्भ मराठवाडा जोडणारे पेनगंगा नदीवरचे सात पूल आपण मंजूर केले.
सात पूल,
आता वळसा घालून जाण्याचं काही कारण नाही.
वसंत सहकारी साखर कारखाना.
त्याचबरोबर वसंत सहकारी साखर कारखाना दोन वर्षापासून चालू केला, शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, हा देखील या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो. आणि म्हणून मी एकच सांगतो, तुम्ही तुम्हाला एम I D C पाहिजे, M I D C M I D C नाही.
दोन पाहिजे, दोन हातगाव मध्ये एक, हिमायतनगर मध्ये.
या बाबूराव तर भलताच वर आलाय, म्हणतो एक द्यायचं, म्हणतो दोन पाहिजे. एक हातगाव आणि हिमायतनगर मध्ये पाहिजे. मग तुम्ही मला शब्द देणार? बाबूराव कदमला निवडून देण्याचा शब्द देणार? मग बाबूराव कदमला निवडून देण्याचा शब्द द्या, मला हात वर करून सांगा. तुम्हाला दोन एम I D C देण्याचा निर्णय पण आपण घेऊन टाकू.
बघा, आम्ही जे बोलतो ते करतो. आज जे जे काही बोललो या दोन वर्षामध्ये ते सगळं केलं. लाडकी बहीण योजना केली, लेक लाडकी लखपती योजना केली, माझ्या मुलींचं उच्च शिक्षण, डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचं असेल ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी शंभर टक्के फी सरकार भरणार. ज्येष्ठांसाठी तीन हजार रुपये डीबीटी मध्ये देणार. वयोश्री योजना, महिलांना पन्नास टक्के एस टी सवलत दिली, दिली ना? प्रवास करता की नाही? आता माझ्या बहिणी सांगतात भाऊजींना की तुम्ही थांबा, मी बाजार करून येते अर्ध्या तिकिटामध्ये. माझ्या भाऊजींना पण सांगणार, तुम्ही आता माझ्या बहिणींचं ऐकायचं आहे आणि आपल्या भाऊजींना तुम्ही सांगा, घर आपल्या घरमालकांना की पहिला जाऊन बाबुराव चहा मागितली तर पहिला सांगा बाबुरावला मतदान करून या, मग चहा देते. सकाळी सकाळी लवकर उठून आपलं मतदान करा. आणि बाबुराव आता मात्र बिचारा, आता याला काय तुम्ही धोका होऊ देऊ नका, आता मात्र धोका होऊ देऊ नका. आणि इकडे हेमंत पण आहे. आणि म्हणून मी आता आपल्याला एवढीच विनंती करायला आलोय की येत्या वीस तारखेला आपल्याला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे. आपली निशाणी काय? आपली निशाणी काय? बाळासाहेबांची निशाणी काय? बाळासाहेबांनी कमावलेला धनुष्यबाण उबाठाने घाण टाकला होता, तो मी सोडवून आणलाय. शिवसेना वाचवण्याचं काम केलंय आणि त्यासाठी हिंमत लागते, वाघाचं काळीज लागतं. वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही. आणि म्हणून मी सांगतो, आम्ही मंत्रीपद सोडून दिले, आठ मंत्र्यांनी सत्तेला ठोकर मारली आणि बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे निघालो, कारण बाळासाहेबांचे विचार तोडून मोडून टाकले. या महाराष्ट्रातल्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला. शिवसेना भाजपाचं सरकार यायला पाहिजे होतं ना दोन हजार एकोणीसला, आणि खुर्ची स्वतःच्या मोहापायी खुर्चीसाठी मुख्यमंत्री पदासाठी तडजोड केली. म्हणून या एकनाथ शिंदेने हे अनैसर्गिक सरकार पाडून टांगा पलटी करून टाकला, टांगा पलटी घोडे फरार. आणि म्हणून माझी विनंती तुम्हाला एवढीच आहे, आपल्याला पुन्हा महायुतीचं राज्य आणायचं आहे ना, आपल्या योजना चालू ठेवायच्या आहेत ना, माझ्या लाडक्या बहिणींच्या योजना असतील, युवकांच्या योजना चालू ठेवायच्या आहेत, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या योजना सुरू ठेवायच्या आहेत, सगळ्या योजना सुरू ठेवायच्या असतील तर आपल्याला महायुतीचं सरकार आणणं गरजेचं आहे ना. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो, वीस तारखेला तुम्ही थोडा वेळ द्या, धनुष्यबाणावर बटन दाबायला जा, तुम्ही थोडा वेळ द्या, बाबूराव तुम्हाला पाच वर्ष देणार, पाच वर्ष. दिवाळीत तुम्ही फटाके फोडले असतील, पण आता काय बाकी ठेवलेत काय? तेवीस तारखेला आटम बॉम्ब फोडा, बाबूरावला विजयी करा आणि आपल्याला सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.